नमस्कार रसका श्रोते हो गंमत असते ना आयुष्याचीही आपण किती ठोकताळे बांधतो किती स्वप्न विणतो काही खरंच पूर्ण होतातही आणि काही समुद्राच्या लाटेने येऊन तीरावरचे वाळूचे किल्ले आपल्यात सामावून घ्यावे तशी काही आपलीही अर्धवट राहिलेली स्वप्ने विरून जातात आयुष्यात घटना घडतात आणि विसर पाडूनही जातात लोक येतात काही निघून जातात काही कायमचीही राहतात विस्तारलेला गोतावळा आकुंचन पावत जातो तर कधी जिथे आपण स्थिरावतो तिथे नवी माणसे नवी नाती निर्माण करीत जातो भाषा बदलत जाते राहणीमान बदलत जाते जिवलक साथ सोडून कायमचे पैल तीरावर निघूनही जातात मागे उरतात त्या केवळ त्यांच्या स्मृती त्यांचे थोडे थोडके आपल्यात दिसणारे प्रतिबिंब आणि त्यांच्या तस्विरी माणसं स्थिर राहून सुखी आयुष्य जगू शकतात जे नेहमीचे रहाटगाळगे म्हणतो ना अगदी तसे पण ज्यांच्या आयुष्यात रोज नवी आव्हानं येतात रोज नव्या समस्या येतात रोज व्याकुळता अधीरता दिल होणं येते ना त्यांच्या आयुष्यात नव्याने शिकत जाणं येतं नव्याने बदलत जाणं येतं रोज स्वतःला घडवत जाणं येतं आव्हानं त्यांच्याच नशिबी जास्त असतात ज्यांच्यात पुढे जाणत राहण्याची धमक असते प्रवाही राहाल तर मार्गात खास खडगे येतीलच पण गंतव्यस्थानही नक्की मिळेल थांबून साचून राहिला तर सडण्याशिवाय पर्यायही नसेल खरंच लेखन आणि अभिवाचन निकिता रत्नपारखी धन्यवाद